अमरावती शहर गुन्हे शाखेने नुकतीच एक मोठी कारवाई केली आहे. शहरात वाढलेल्या अॅल्युमिनियम आणि इलेक्ट्रिक वायरच्या चोऱ्यांचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. गाडगेनगर, राजापेठ, फ्रेजरपुरा आणि खोलापुरी गेट या चारही पोलीस ठाण्यांच्या हद्दीत झालेल्या अनेक चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेच्या टीमने गुप्त माहितीच्या आधारे कारवाई सुरू केली आहे. त्यांनी दोन मुख्य आरोपींना ताब्यात घेतलंय. झहीर खान उर्फ राजा नाडा आणि शेख अझरुद्दीन. चौकशी दरम्यान त्यांनी अनेक ठिकाणी वायर चोरी केल्याचं कबूल केलंय. त्यांनी या वायर जाळून त्यातील तांब विकल्याचंही समोर आलं आहे. एवढंच नाही तर एका बंद गोडाऊनमधनं अॅल्युमिनियम सेक्शन चोरून विकल्याची कबुलीही त्यांनी दिली आहे. या प्रकरणी चोरीचा माल खरेदी करणाऱ्या दोन आरोपींनाही अटक करण्यात आली आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचे चोरीचे तांबे आणि पन्नास हजार रुपयांचे अॅल्युमिनियम सेक्शन जप्त केले आहेत. ही मोहीम अमरावती पोलिसांची सतर्कता आणि कर्तव्यनिष्ठा दर्शविते. अमरावती शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दल सतत कार्यरत आहे.